एकच भाषा कळते आणि ती म्हणजे सत्ता जायला लागली,
बघा.
सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात, अशी असणारी परिस्थिती. जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं.
हे कुठे साऊंड सिस्टम?
मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसले
दादाला कत्ते धक्का नका लावू, मोबाईल पडून जाईल.
आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर 190 आमदार काँग्रेसमधले, बीजेपीतले, उबाठामधले, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस हे असताना जरांगे पाटील यांच्या दर्शनाला गेले. आपण फक्त दर्शनाला गेलो एवढंच फक्त बघतो आणि त्याच्यावरती टीका करतो, त्याच्या पलीकडे आपण असताना बघत आणि तिथे आपल्याला असताना दिसतं की देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदल. कोर्टाचा निर्णय येऊ द्या मग आपण बदलू. हे 170 180 आमदार जसे असणारे देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, तसंच देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. आणि ती भाषा का बदलली तर त्या आमदारांचा असताना एक संकेत होता की जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करा, जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्ची खाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी दिला. आणि देवेंद्र फडणवीसनी काय केला तर 2 सप्टेंबरचा GR काढला आणि 2 सप्टेंबरचा GR काढून मराठवाड्यातल्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबीच आहेत अशा रीतीचा GR काढून त्यांनी असणारं ओबीसी मध्ये, ओबीसीच्या यादीमध्ये एक घुसखोरी केली अशी असणारी परिस्थिती. आणि आता आपण बसून मागणी काय करतोय, आपण मागणी ही करतोय की तो 2 सप्टेंबरचा GR रद्द करा. देवेंद्र फडणवीस तो रद्द करणार आहे का?
देवेंद्र फडणवीस रद्द करणार असेल तर त्याच्या समोर ते 190 आमदार जरांगे पाटील यांना भेटायला घेतले ते आहे. तेव्हा ही ओबीसीने एक लक्षात घेतली पाहिजे की ही राजकीय लढाई सुरुवात झाली, ही राजकीय लढाई सुरुवात झाली. 180 मराठा समाजातून जे आमदार होते त्यांनी असताना देवेंद्र फडणवीस यांना असताना सांगितलं की जरांगेची तुम्ही मागणी मान्य करणार नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही. आपलं मुख्यमंत्रीपद जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसने असताना GR काढला, अशी असताना परिस्थिती आहे. ओबीसीना वाटतं काय की हा GR रद्द झाला पाहिजे? मी आपल्याला विचारतो, ओबीसीना असं वाटतं काय की हा GR रद्द झाला पाहिजे? मग तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान देता कामा. ओबीसीने खुणगाठ बांधली पाहिजे. काय खुणगाठ बांधली पाहिजे? की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि त्याच्यानंतर महानगरपालिका आहे, या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाला आणि त्याचे असणारे सहयोगी, त्यांचे सहयोगी कोण आहेत, त्यांचे मित्र पक्ष कोण आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांना यांना काय यांना यांना सुद्धा मी मतदान करणार नाही, यांना सुद्धा मतदान करणार नाही. तेव्हा एक जबाबदारी सगळ्यात मोठी ओबीसीची आहे हे लक्षात घ्या, आणि ती म्हणजे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसीने आपली उमेदवारी जाहीर केली पाहिजे.
मोठ्या प्रमाणात त्यांनी असताना उमेदवारी आपली जाहीर केली पाहिजे. प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक मतदारसंघामध्ये एक ओबीसी उमेदवार तरी असला पाहिजे, एक ओबीसी असला पाहिजे. काही मतदारसंघ इथले असणारे एससी साठी राखीव आहेत, काही मतदारसंघ एससी साठी ट्रायबल साठी राखीव आहेत. हा एससी आणि एसटी हा प्रो आरक्षणवादी आहे, हे लक्षात घ्या. आरक्षणाच्या बाजूने आहे आणि हा आरक्षणाच्या बाजूने असल्यामुळे तो आपला असणारा नैसर्गिक मित्र आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या मंचकावरनं जे सांगण्यात आलं, नवनाथ वाघमारेंनी सांगण्यात आलं, काय सांगण्यात आलं की आपलं मत कोणाला द्यायचं, आपलं मत कोणाला द्यायचं, आपलं मत आरक्षणवाद्याला, आपलं मत ओबीसीला, आपलं मत एससीला, आपलं मत एसटीला, आणि हे नाही मिळाले तर आपलं मत कोणाला? जोरात बोला, जोरात बोला, डोक्यात राहील की दंगल होय जायचं म्हटलं. भारतीय जनता पक्ष लागली आहे दंगल करायला, फोडाफोडी करायला सुरुवात झालेली आहे. आता एक नवीन खेळ सुरुवात होईल. बिहारचं इलेक्शन संपलं रे संपलं की आपल्याला पाकिस्तान बरोबर युद्ध करायचं आहे. बीजेपीचा नवा फंडा सुरुवात होईल. अमेरिका आपले तुकडे करायला निघाली आहे म्हणून मोदीच म्हणे, अरे बाबा या देशामध्ये कोविड कोणी आणलं? नरेंद्र मोदी तुझा मित्र डोनाल्ड ट्रम्प तो घेऊन आला ना. जगाने असणारे आपले सगळे दरवाजे बंद केले, परदेशी नागरिकाला येऊ दिलं नाही. का परदेशी नागरिक आला तर त्याच्या बरोबर कोविड येईल. भारतामध्ये कोविड कोणाबरोबर आला तर डोनाल्ड ट्रम्प बरोबर आला, हे आपण लक्षात घ्या.
इथले सगळे शास्त्रज्ञ म्हणत होते, मोदी हा कार्यक्रम कॅन्सल कर अहमदाबादचा, डोनाल्ड ट्रम्प बरोबर तो एकटा येत नाही, त्याच्या बरोबर 4000 लोक येतात, याच्यापैकी एकाला सुद्धा कोविड झाला, भारतामध्ये अजून कोविड आलेला नाही, त्याच्या मार्फत एक कोविड पेशंट आला तर आपल्याकडे कोविड आला हे लक्षात घ्या. पण माय फ्रेंड डोनाल्ड ट्रम्प असं कोण करत? नक्की तू एकटाच म्हणतोय, दुसरे जरा घाबरलेले दिसतात आहे. कोविड जर कोणी आणला तर मोदीने या देशामध्ये आणला हे लक्षात घ्या. तेव्हा या देशामध्ये कोविडने जे मेलं, जी दगावली, त्याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? हे डोक्यात घेऊन बसायचं. मित्रो, आता पाकिस्तानचा 15-20 दिवसामध्ये चालू होईल. अरे तुला इंदिरा गांधी सारखे एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान तिने केले, तुला 5 पाकिस्तान करायची संधी होती, ती का नाही केलीस? आयुष्यामध्ये लक्षात घ्या, गाठ्या आणि फाफडा हा कधी लढत नाही. गाठ्या आणि फाफडा हा कधी लढताना बघितलाय का? तो नेहमी काय म्हणत असतो? तो नेहमी काय म्हणत असतो गाठ्या आणि फाफडा? सगळ्यांना माहिती आहे ते वाक्य. काय म्हणतो? जमवा दोन्ही. तो वापरतो की नाही जमवा दोन्ही? जमवा दोन्ही म्हणजे काय? जमवा दोन्ही म्हणजे काय? लेनदेन कर जाऊ दे.
किंवा हे जे लेनदेन करणारे जे आहेत ते या देशाला धोका आहे ते आपण लक्षात घ्या. इथला डोनाल्ड ट्रम्प धोकादायक नाहीये, तो भारताच्या विरोधात नाहीये, तो मोदीच्या विरोधात आहे. आणि मोदी असं म्हणतोय की तो भारताच्या विरोधात आहे. ट्रम्प काय म्हणतोय, बाबा तू रशियाकडून तेल घेतोयस आणि ते इतर देशाला विकतोयस, त्याचा नफा कोणाला जातोय हे सांग. रशियाकडून तेल घेतोस ते तो विचारतो, मोदीला विचारतो तो की तू विकतोयस मान्य आहे, पण त्याचा नफा कोणाला जातो? चुकलास. याचा सगळा नफा हा अंबानीला जातो. आणि डोनाल्ड ट्रम्प म्हणतो किती कोटीचा हा नफा जातो, कोणाला माहिती आहे का? भारतीय जनता पक्षावाले असेल त्याला असणारा चॅलेंज आहे, RSS वाले असेल त्यालाही माझं चॅलेंज आहे. याच व्यासपीठावरती या दर वर्षाला रिलायन्सला 44,000 कोटी, किती? 44,000 कोटीचा नफा होतो. आणि तो डोनाल्ड ट्रम्प असा म्हणतोय, अरे हा नफा तू रिलायन्सला देण्यापेक्षा भारताच्या तिजोरीमध्ये टाकलास, भारताच्या तिजोरीमध्ये तू असताना टाकलास तर पेट्रोल डिझेल हे भारतीय नागरिकांना तू स्वस्त देऊ शकतोस की नाही हे सांग. आता तो ट्रम्प काय चुकीचं म्हणतोय का? तो ट्रम्प चुकीचं म्हणतोय का? मग तो म्हणतो तू खाजगी माणसाला देतोयस ना, मग मी त्या खाजगी माणसावरती 100-150 रुपयाचा 150% टॅक्स लावतो ना. जे अमेरिकेबरोबर व्यापार करायला मागतात आहेत, जे अमेरिकेबरोबर व्यापार करायला मागतात आहेत त्यांच्यावरती आम्ही असं 150% टॅक्स लावतो ना. आणि मोदी काय म्हणतोय की हा टॅक्स देशावरती लागला. आणि देशावरती कसा काय टॅक्स लागला मोदीजी हे पहिल्यांदा सांग.
व्यापारावरचा टॅक्स, मोदी म्हणतोय देशाला टॅक्स लागला आणि इथले सगळे वर्तमानपत्र बोंबलत बसलेत की देशावरती अन्याय झाला अशी असणारी गोष्ट. जो नफा सामान्य माणसाला गेला पाहिजे, ज्या नफ्यातून सामान्य माणसाला मदत झाली पाहिजे, ती सामान्य माणसाला मदत होत नाही, तर ती असताना फक्त काही व्यापाऱ्यांना होत असेल तर ते म्हणतात आम्ही कशाला नुकसान सहन करायचं, आम्ही कशाला असताना नुकसान सहन करायचं. आता मला सांगा की असा पंतप्रधान तुम्हाला पाहिजे का? आणि म्हणून आता तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, जे इथे उपस्थित आहेत त्या सगळ्यांची असणारी जबाबदारी आहे की ज्या वस्तीमध्ये राहतो त्या वस्तीत, ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये, आज जसं आपण या ठिकाणी ठरवलं की माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही, माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही, हेच आपण आपल्या वस्तीमध्ये आणि आपल्या गावामध्ये काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय करायचं, सांगायचं नाही, सांगायचं नाही तर बदलून घ्यायचं. काय करायचं? बदलून घ्यायचं आणि इलेक्शनच्या दिवशी मतदान करून घ्यायचं. उमेदवार येऊ न येऊ. तुम्ही कधी ऐकलंय का की इंग्लंडमध्ये मतदान करताना पैसे घेतो मतदार म्हणून? आज तुम्ही सगळे ऐकात, मी तुम्हाला शिव्या घालणार आहे, सरकारला नाही घालणार. तुम्ही सगळे ऐका का? तो शेतकऱ्याला किती कोटीची नुकसान भरपाई शासनाने जाहीर केली? जो ओला दुष्काळ झाला त्या ओला दुष्काळामध्ये किती कोटीचं अनुदान जाहीर करण्यात आलं? किती कोटीचं? किती कोटीचं?
33,000 कोटी.
33,000 कोटी.
त्याच्यापैकी तुमच्या जिल्ह्यामध्ये एका तरी शेतकऱ्याला मिळाले का? एकाही नाही मिळालं. का नाही मिळालं? का नाही मिळालं? कारण सत्ताधाऱ्यांनी तुमची किंमत केली आहे. काय किंमत केली आहे की 500 रुपये महात्मा गांधीचे, एक नारंगी मोसंबीची बाटली आणि 1 किलो मटण ज्ञान मोकळा करा. ही तुमची केलेली त्यांनी किंमत. तुम्हाला वाईट वाटत असेल, हा काय शिव्या घालतोय, मतं मागायला आलोय ना आम्हाला शिव्या घालतोय. आम्ही मतं मागायला आलोय हे बरोबर आहे, पण तुम्ही असणारं मतदान स्वतःच्या बुद्धीने करत नाही ना. तुम्ही मतदान कशाने करताय? तर महात्मा गांधीच्या नोटेकडे बघून करताय, नारंगी मोसंबीला बघून तुम्ही मतदान करताय, मटणाला बघून मतदान करताय. आणि आज आज शेतकऱ्यांची अवस्था काय झाली तर त्यांच्या पदरामध्ये 31,000 कोटीतून एक खडकू सुद्धा मिळाला नाही अशी परिस्थिती आहे. आता हे 31,000 कोटी कोणाच्या खिशामध्ये जातील? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? बांगलादेशमध्ये काय घडलं? तुम्हाला महाराष्ट्रात नाही करता येत का? हा, आम्ही तर घालतोय शिव्या, पण तुम्ही उठाव केला नाही तर काय होणार आहे? मला एक जण आला की साहेब ते उठाव केला तर पोलीस पकडून जाईल. म्हटलं पोलिसाला ठेवलंच तर तो लाचले ना. म्हटलं तू ऐकलंस का की नेपाळमध्ये उठाव झाला, त्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो म्हटला नाही. बांगलादेशमध्ये उठाव झाला, तिथल्या पोरांवरती केसेस झाल्या, हे तू ऐकलंस का? तो नाही. म्हटलं का केसेस झाल्या नाही? का जनता ही देशाची मालक.